नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. खरीप हंगाम दोन हजार पंचवीसच्या ई पाहणी ई-पीक पाहणीसाठी मुदतवाढ झालेली आहे. महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांना मोठा दिलासा दिलेला आहे. यंदाच्या खरीप हंगामातील ई-पीक पाहणीची अंतिम मुदत आता चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस वरून वाढवून वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत करण्यात आलेली आहे. तर या निर्णयामुळे अनेक शेतकऱ्यांना जे विविध कारणामुळे अद्याप ही प्रक्रिया पूर्ण होऊ शकली नव्हती त्यांचा मोठा फायदा होणार आहे. तर या मुदतवाढीचे कारण मुख्य काय काय आहे, ई-पीक पाहणीचे फायदे काय आहे आणि याचा कशा प्रकारे लोनचा लाभ मिळू शकते, याचा वाढीव अनुदान कोणतं आणि शेतकऱ्यांसाठी आव्हान काय केलेले आहे सरकारने, याची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी ऋतिक, तर तुमचं स्वागत आहे MARATHI SITE या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, <clears throat> तर ती चौदा सप्टेंबरची तारीख होती ई-पीक पाहणीची, ती वाढून आता वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत करण्यात आलेली आहे. म्हणजे अजून सहा दिवस त्या ठिकाणी वाढवलेली आहे सरकारने. तर यंदाच्या वर्षी या म्हणजे मुदतवाढीचे कारण बघा, यंदाच्या वर्षी राज्यात अनेक ठिकाणी निसर्ग आपत्त्या जसे की अतिवृष्टी आणि पूर आल्यामुळे शेतात जाऊन पिकांची पाहणी करणं शेतकऱ्यांना जवत जमतच नव्हतं, कारण ते कठीण होतं. त्याशिवाय ई-पीक पाहणी आणि ॲप्लिकेशनमध्ये काही तांत्रिक अडचणी आल्यामुळे त्या ठिकाणी शेतकऱ्यांची मोठी गैरसोय झाली होती. तर या सर्व समस्या आता अनेक या सर्व या भरपूर समस्यामुळे ना तर अनेक शेतकरी या, या ई-पीक पाहणीपासून राहिले होते, तसेच वंचित राहिले होते. आणि हीच बाब लक्षात घेऊन शासनाने ही मुदतवाढ <clears throat> त्यांना सहा दिवसाची दिलेली आहे. तर ही तर दिली, पण या पीक पीक पाहणीचे काही शेतकऱ्यांना अजून तर फायदे माहीत नाही आहेत. तर ही ई-पीक पाहणी एक केवळ सोपी प्रक्रिया नसून ती शेतकऱ्यांसाठी अनेक योजनांचा लाभ मिळवण्याची एक महत्त्वाची पायरी आहे. तर बघा, ई-पीक पाहणीमुळे शेतकरी विविध शासकीय योजनांचा लाभ देखील घेऊ शकतो. जसे म्हणजे पीक विम्याचा लाभ घेण्यासाठी ई-पीक पाहणी अनिवार्य आहे. हमी भावाने शेतमाल विक्रीसाठी पिकांची नोंदणी असणे आवश्यक आहे. वन्य प्राण्यांमुळे होणाऱ्या नुकसानीची भरपाई मिळवण्यासाठी ही नोंदणी मदत करते. या ठिकाणी ही ई-पीक पाहणीचे फायदे आहेत. आणि वाढीव अनुदान म्हणजे बघा, ज्या शेतकऱ्यांसाठी स्वतः ई-पीक पाहणी करणे शक्य नाही त्यांच्यासाठी सहाय्यकाद्वारे पाहणी करण्याची सोय केलेली आहे. या वर्षी पासून सहाय्यकांसाठी मिळणाऱ्या अनुदानात वाढ झाली, तरी आता प्रति प्लॉट पाच रुपयाऐवजी दहा रुपये अनुदान मिळणार आहे. तर शेतकऱ्यांना स्वतः ई-पीक पाहणी करणे अधिक फायद्याचे आहे, कारण यामुळे पिकांची अचूक नोंद होते आणि पुढच्या ज्या काही भविष्यातील अडचणी असतात त्या टाळल्या जातात. तर शासन सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो की या वाढीव मुदतीचा म्हणजे सहा दिवसाचा योग्य वापर करून आपली ई-पीक पाहणी लवकरात लवकर पूर्ण करून घ्यावी, ज्याच्यामुळे <clears throat> शेतकऱ्यांचेच नुकसान होणार नाही आणि शासनाला पिकाविषयी योग्य माहिती मिळेल. तरी माझं देखील म्हणणं आहे, तर या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हाला सांगतो की सहा दिवस आपल्या शेतकऱ्यांच्या हातात अजून बाकी आहेत. तर लवकरात लवकर शेतकरी मित्रांनो त्या ठिकाणी ई-पीक पाहणी तुम्ही अतिशय एकदम सोप्या पद्धतीने करून घ्या. याचे तुम्हाला मी फायदे देखील सांगितले, याचा लाभ सांगितला आणि मुदतवाढीचे कारण देखील सांगितलेले आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.